मित्रांनो नमस्कार. उद्या तिरकवाडी या ठिकाणी मैदान होते, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी ओपनचं असं भव्य दिव्य मैदान होते आणि त्या मैदानामध्ये उद्या महाराष्ट्रातील काही नंदी पळतील, टॉपचे काही नंदी पळणार नाहीत, परंतु कोणते नंदी पळणार आहेत आणि त्यांचे पैरे कोण असतील याची संदर्भात एक अंदाजे चर्चा करूया. पैरे मैदानात गेल्यानंतरच समजतील, परंतु एक अंदाज आपण लावू शकतो की हे नंदी या नंदीसोबत पळू शकतायत. पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जाच्या गावच्या जवळच मैदान आहे हे आणि सर्जा आपल्याला उद्या पळताना दिसू शकेल. कोणासोबत दिसू शकेल? मला वाटते आत्ता एक चर्चेमध्ये चाललेलं आहे एक सर्जाची आणि त्याची जोडी सतत पळते. पिस्तूल असेल, मुळशीचा पिस्तूल किंवा त्याच्यासोबत भोळाशंकरसुद्धा असू शकतो. दोघातील एक पैरा असू शकतो. नक्कीच तुम्ही सांगा, नक्कीच कमेंट्समध्ये सांगा बरं का काय होईल. पैरे एक अंदाजित आहेत. 2 नंबरचा पैरा विठ्ठल नानांचा तेजा. उद्या तेजा आपल्याला त्यांचाच दावणीतला आहे, त्यांच्याकडेच त्याचं नियोजन असतं. असा हा नांदेड सिटीकरांचा भारत आणि तेजा ही जोडी आपल्याला पळताना दिसेल, कारण हे मैदान जे आहे ते ओपनचं आहे आणि ओपनच्या मैदानामध्ये सगळे टॉपचेच येणार. 3 नंबरचा पैरा आहे गाहनंदकरांचा घरचा साज आपल्याला दिसेल. बब्या आणि दुर्गा ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. कदाचित यांचे पैरे वेगळेसुद्धा असू शकतात. एक अंदाजित पैरे आहेत, खरे काय समजू नका. काय होते खरं सांगितलं की काही खरे असतात, काही एक अंदाज असतो आपला, एक अंदाज आपण लावू शकतो. त्याच्यामुळे थोडंसं तुम्हालासुद्धा जर वाटत असेल की बाबांनो हा पैरा होऊ शकतो याच्यासोबत, तुम्हीसुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा मला. 4 नंबरचा पैरा बकासूरच्या दावणीतला महाराज आणि वादळ ही जोडी पळेल. कारण काय होते, हे दोघेही वेगवेगळ्या पैऱ्यामध्ये पळत आहेत, त्याच्यामुळे काय होते, एकतर तो नंदी तरी कमी पळतोय किंवा हा नंदी कमी पळतोय असं होऊ नये. त्याच्यामुळे घरचीच गाडी पळू द्या आणि घरच्याच गाडीत काय हरली तरी काय फरक पडत नाही, परंतु दोघेही चांगले पळणारे आहेत नंदी, चांगले नावाजलेले नंदी आहेत दोन्हीही. बघूया महाराज आणि वादळ ही मला वाटते ही जोडी पळायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये सांगा. 5 नंबरचा अर्जुन 5 नंबरचा पहिला अर्जुन जो आहे तो मला वाटते असं सुंदर सोबत पळेल बरं का. आत्ता जो सुंदर पळतोय संतोष तोडकर यांचा, काय पळतोय, कोणताही नंदी असू द्या त्याला तो घेऊन चांगला पळतोय आणि फास्ट खूप स्पीड आहे त्याला. बघूया अर्जुन जो 1 कोटीची मागणी झालेला आहे, असा हा अर्जुन प्रत्येक गुलालाचा बेताज बादशाह तो सुद्धा आहे. हा एक मोठा पायरा होऊ शकतो उद्याच्या मैदानामध्ये. 6 नंबरचा पायरा शनी शिंगणापूरकरांचा चित्रे आपल्याला पिस्टनसोबत दिसेल, कारण की पिस्टन आता सध्या फॉर्ममध्ये आला आहे आणि चांगलाच फॉर्म आहे त्याचा. आता सध्याला तरी तो 2 नंबरच्या पायऱ्यामध्ये पळतोय, परंतु टपच्यामध्ये 100 मला असं वाटतं चित्र्यासोबत पळावा, कारण की हा जर पायरा झाला तर 100% गुलाल असेल. कारण की तुम्ही बघितलं या बैलगाडा क्षेत्रातील एक चांगलं नाव आहे घरणिकेकरांच्या राजाचं आणि त्या मैदानात कालच्या त्याने नावाला त्याला राजा राजाच आहे तो. खूप दिवस झालं गुलाल नव्हता आणि गुलाल घेतला आणि कमबॅक केले वाघानं. असंच आपल्याला पिस्टनचं पण पाहिजे कमबॅक. पिस्टन आणि चित्र्या मला वाटते. तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये सांगा. 7 नंबरचा पैरा शाकीर पठाणचा यांचा राजा आणि तो जे त्यांच्या पार्टनरशिपमधला जे आहेत ते रे त्यांचा राजा. आपल्याला असं वाटतंय की खरंच तो एक नंदी चांगला पळतोय, परंतु काय झाले राजाला काय समजेनं झालं आहे मला. एक चांगल्या पैऱ्याची गरज आहे आणि चांगला पैरा घातला तरी राजा फाटी तोडतोय. काय झाले राजाला काय समजेना, परंतु राजाला कमबॅक करावं लागेल, फॅनसाठी पळावं लागेल, शाकीर भाईंसाठी पळावं लागेल आणि त्याच्या मालकासाठी तो त्या मालकानं खरेदी केलेला आहे. जो 40 लाखाचा जो व्यवहार झालेला आहे, काय 40 काय 81 लाखाचा का 82 लाखाचा मला आठवत नाही, परंतु झाला व्यवहार. मी व्हिडिओ टाकले. काय होते मी आजार आहे माझे, जरा थोडंसं जरा घ्या समजून. आपल्याला तो राजा शाकीरभाई आणि त्यांचा जो राजा आहे पुणेकरांचा तो आपल्याला चिमण्यासोबत मला बघायची ही जोडी, कारण की चिमण्या सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे कसा पळतो, एक हाती सामना फिरवतो. चिमण्या आणि राजा उद्याच्या मैदानामध्ये ही जोडी पळावी, बघूया. राजाला गुलाल पाहिजे आपल्या. 8 नंबरचा पैरा आहे आपला 81 81 रायफल आणि जुळेवाडीकरांचा राजा. मला असं वाटते रायफलसुद्धा खूप दिवस झालं गुलालामध्ये नाही आहे, रायफललासुद्धा कमबॅक करावं लागेल, बघूया काय होतंय. 9 नंबरचा पैरा आहे 78 78 पक्ष आणि पुसेगावकरांचा नंद्या ही जोडी पळेल. बघूया काय होतंय. मला असं वाटतं ही जोडी पळायला पाहिजे. मागच्या मैदानामध्ये 78 78 पक्षा राहिलेला होता, फायनलमध्ये 1 नंबर केला होता. त्याचा पैरा कोण होता कमेंट्समध्ये सांगा. 10 नंबरचा पैरा हरणे येतोय 722. आपला हरण्या जो हेमंत फुलेरे यांचा हरण्या शिरसवडीच्या रायफलसोबतच पळेल. आता शिरसवडीची रायफल एवढ्या लांब जाईल का? जाईल मला वाटते. बघूया काय होतं. हे पैरा जुळेल, जर नाही जुळला तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये कोण होईल. आणि 11 पैरा जो आहे 11 नंबरचा साई 11 11 आपल्याला शाकीरबाईंच्या वजीरसोबत दिसेल. बघूया. हे होते एक अंदाजित पैरे उद्याच्या मैदानातील. बघूया काय होते काय नाही आणि कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि ज्या शुभेच्छा तुम्ही दिल्या मला त्याच्याबद्दल खूप खूप आभार आहे तुमचं. धन्यवाद.